shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावास्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या 8 एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या 8 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री 11:50 समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व संकट, सर्व विघ्न तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल किंवा व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर ते आपल्या मुलांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे किंवा ते व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे, असं स्वप्न प्रत्येक आई हे पाहत असते. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतायत, कष्ट तर करतायत, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथ मिळत नाही. तर ह्या समस्या का उद्भवतात?
तर बऱ्याचदा आपल्या मुलांची ग्रहदशा चांगली नसते किंवा आपल्या मुलांना नजर लागलेली असेल तरीसुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, जी लहान मुलं असतात ती वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, कटकट करतात, कधी कधी जेवण खात नाही किंवा दूध पित नाही किंवा बऱ्याचदा लहान मुलं अभ्यास करतात पण केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही किंवा त्यांना अभ्यास करावासाच वाटत नाही. नोकरी करतात पण त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही, प्रमोशन मिळत नाही किंवा व्यवसाय करत असेल तर व्यवसायामध्ये त्यांना यश हे मिळत नाही. तर हे सर्व समस्या का उद्भवतात? तर आपल्या मुलांना लागलेल्या वाईट दृष्टीमुळे. तर अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे हे सर्व दोष आहेत त्या दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजता म्हणजे सोमवती अमावास्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. सकाळी हा उपाय करायचा नाही आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत आपण प्रत्येक मुलाकरता हा उपाय करू शकतो. मुलगा असो किंवा मुलगी असो, कोणाकरताही हा उपाय आपण करू शकतो. तर ह्या उपायाकरता आपल्याला कणकेपासून दिवा हा तयार करायचा. कणिक घट्ट मळायचा आहे आणि त्यापासून आपल्याला एक दिवा तयार करायचा. हा दिवा जो आहे तो आपल्याला नवमुखी दिवा तयार करायचा, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला 9 लांब वाती ह्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला आपण जे पण देवपूजेमध्ये तेल वापरतो ते तेल वापरलं तरीही चालणार आहे. हा दिवा तयार केल्यानंतर आपल्याला जे आहे ह्या दिव्यावर काळ्या रंगाने बोटंही ओढायची आहेत. आता तुमच्याकडे जर काजळ असेल तर तुम्ही काजळाने ह्या दिव्यावर 7 बोटं ओढायची आहेत. म्हणजे दिव्याला ज्याप्रमाणे आपण गंध लावतो देवपूजा करताना त्याचप्रमाणे तुम्हाला ह्या दिव्यावर 7 बोटंही ओढायची आहेत. किंवा तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर चुलीमध्ये जी काजळ तयार होतो त्या काजळापासून सुद्धा तुम्ही ही 7 बोटं ओढली तरीही चालणार आहेत. तर असा हा दिवा आपल्याला तयार करायचा. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हा आपल्याला दिवा ठेवायचा आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता आपल्या मुलांना आपल्याला बसवायचं, बसवताना आसन हे द्यायचं आहे, कारण कोणताही सेवा किंवा कोणतीही उपाय करताना जर आपण डायरेक्ट जमिनीवर बसले तर ती सेवा जी आहे धरती मातेला समर्पित होते. म्हणून आपल्याला आसन घ्यायचं आहे, त्यावर आपल्या मुलांना बसवायचं. फक्त बसवताना आपल्या मुलांचा चेहरा जो आहे तो पूर्व पश्चिम दिशेला असेल ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची. चुकूनही दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला मुलांना बसवायचं नाही आहे. त्यानंतर आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हा दिवा जो आहे तो उतरवायचा आहे. उतरवताना आपल्याला बोलायचं आहे की कोणाचीही आल्या गेल्याची, घरची बाहेरची कुठल्याही प्रकारची वाईट नजर असेल ती आमच्या मुलांना लागली असेल तर निघून जाऊ दे, सर्व इडापिडा टळून जाऊ दे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे. आणि हा दिवा जो आहे तो आपल्या मुलांवरनं 7 वेळा उतरवायचा आहे. आता तुमचा एक मुलगा असेल तर तुम्हाला हा एक दिवा तयार करायचा. तुमची 2 मुलं असतील तरीसुद्धा हा एकच दिवा जो आहे दोन्ही मुलांवरनं आपल्याला उतरवायचा. वेगवेगळा दिवा बनवायची गरज नाही आहे. आता एकदा हा दिवा तुम्ही मुलांवरनं उतरवला की लगेचच हा दिवा घेऊन आपल्या घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर अशा ठिकाणी ठेवायचं आहे की एकदा आपण हा दिवा ठेवला की परत आपली त्याच्यावर नजर गेली नाही पाहिजे. अशा ठिकाणी हा दिवा आपल्याला ठेवायचा. एकदा दिवा ठेवल्यानंतर आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आहे की तो दिवा प्रज्वलित आहे की शांत झाला आहे. एकदा दिवा ठेवला की सरळ आपल्या घरी यायचं आहे, स्वच्छ हात पाय धुवायचेत आणि आपल्या स्वामींचं दर्शन घ्यायचं. अतिशय प्रभावी असा हा उपाय अमावास्याच्या दिवशी केल्यामुळे आपल्या मुलांना कितीही वाईट नजर लागलेली असेल तर ती नजर निघून जाते आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीही व्हायला लागते.
घ्यायचं आहे.
तुम्हाला स्वतः त्याचा अनुभव येईल की जर तुमची मुलं नीट खात नसतील तर ती खायला लागतील, जर अभ्यास करत नसतील तर ती अभ्यास करायला लागतील. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळणारच आहे. आणि म्हणूनच प्रत्येक आईने सोमवती अमावास्याच्या दिवशी असा एक दिवा आपल्या मुलांकरता नक्की लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण होईल. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.